वळूया पुढल्या बातमीकडे. आंतरराष्ट्रीय क्रूझ टर्मिनल बॅलार्ड पियरमध्ये सज्ज. टर्मिनलसाठी पाचशे पंचावन्न कोटींची गुंतवणूक, दहा हजार परदेशी पाहुण्यांचं स्वागत करण्याची क्षमता. बहुप्रतीक्षित आंतरराष्ट्रीय क्रूझ टर्मिनल अखेर बॅलार्ड पियर मुंबई या ठिकाणी सज्ज झालंय. पाचशे पंचावन्न कोटी रुपये गुंतवणुकीच्या या टर्मिनलची एका वेळेला दहा हजार परदेशी पाहुण्यांचं स्वागत करण्याची क्षमता आहे. सोमवारी या टर्मिनलचं केंद्रीय बंदरे मंत्री सर्वानंद सोनोवाल यांच्या हस्ते उद्घाटन होत आहे. याच टर्मिनलच्या प्रवेशद्वारावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी, पाहूया.
पाचशे पंचावन्न कोटींची गुंतवणूक, सत्तरपेक्षा जास्त एमर्जिंग काउंटर्स आणि सुमारे दहा हजारपेक्षा जास्त प्रवासी प्रवास करू शकणार. अर्थातच मी चर्चा करतोय आणि आत्ता आलेलो आहे याच the Ballard Pier Port Trust या ठिकाणी मी आत्ता आलेलो आहे. अर्थातच मुंबईतलं आणि एशिया खंडातलं सर्वात मोठं या ठिकाणी जे आहे क्रूज टर्मिनल उभारण्यात आलेलं आहे. बहुप्रतीक्षित आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनल अखेर बल्लार्ड पियर येथे सज्ज झालेला आहे आणि उद्या केंद्रीय बंदरे मंत्री सर्वानंद सोनोवाल यांच्या हस्ते उद्घाटन देखील या ठिकाणी उद्या होणार आहे. मुंबईच्या पूर्व किनाऱ्यावर दीडशे वर्षांपेक्षा जास्त काळापासून समुद्राचा व्यापार जो आहे, समुद्री व्यापार जो आहे तो होत असतो आणि याच अंतर्गत मुंबईला समुद्र पर्यटन आणि क्रूजचे केंद्र करण्याचं धोरण केंद्रीय जहाज बांधणी आणि बंद बंद बंधारे मंत्रालय यांनी आणलं आहे आणि त्याचनुसार देशातील सर्वाधिक अत्याधुनिक असे क्रूज टर्मिनल उभे झाले आहे. या टर्मिनलवर एका वेळेस दोन मोठे क्रूज जहाजे जे आहेत ते देखील उभे राहू शकतात. सध्या मुंबईत बंदरातील बहुतेक व्यापार जो आहे रायगड जिल्ह्यातील न्हावाशेवा येथील J N P T port trust या ठिकाणी चालतो आणि आता सरकारने जे आहे पालघर जिल्ह्यातील वाढवण येथे नेहरू पोर्ट ट्रस्ट कित्येक पटींनी मोठे बंदर जे आहे उभे राहणार आहे. त्यामुळे मुंबईची माल वाहतूक हाताळण्यासाठी क्षमता जी आहे ती वाढणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश सोबत मी शुभम उमाये, Jai Maharashtra News, मुंबई.